येणं योग्य आहे का दोन्ही पवार?
अनेक वेळा अजितदादांकडनं भूमिका स्पष्ट झालेली आहे किंवा सुप्रियाताईकडनं त्या बाजूची भूमिका स्पष्ट झालेली आहे. आमचे राजकीय भूमिका जरी वेगळ्या असल्या तर कौटुंबिक संबंध आमचे राहतील, आमचे कौटुंबिक एकत्र राहू अशा पद्धतीचे दोन्हीकडे भावना व्यक्त केल्या गेलेल्या आहेत. परंतु ह्याच्या पुढे जाऊन राजकारणामध्ये एकत्रित असतील तर अजितदादा जो काही निर्णय घेतील तो आमच्यासाठी मान्य असेल. अजितदादांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम निर्णय असेल. आमची मागणी एवढीच, अपेक्षा एवढीच आहे की ज्या लोकांनी अजितदादांवरती खालच्या पातळीवर निवडणुकीच्या काळामध्ये टीका केली होती, ज्याची पात्रता, गुणवत्ता, लायकी नसताना ज्यांनी प्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या स्तरावर जाऊन टीका केली होती, त्यांनी फक्त दिलगिरी व्यक्त करावी एवढी माफक अपेक्षा मात्र आमची त्यांच्याकडनं असेल.
बाबासाहेब पाटील आहेत. बाबासाहेब पाटीलजी, सूरज चव्हाण म्हणतात तुमचे सहकारी की ज्यांनी खालच्या पातळीवर टीका केली आहे अजित पवारांवर त्यांनी माफी मागावी. मग माफी मागणाऱ्यांची अशी लिस्टच काढावी लागेल. मग दोन्ही पवार एकत्र येतील का अशा माफीनाम्याच्या संदर्भात?
नक्कीच या संदर्भात ज्यांनी खरंच या दिखाव्यापुरतं किंवा ज्यावेळेस दोन्ही गट वेगळे झाले होते त्यावेळेस त्या काळामध्ये बऱ्याच जणांची लायकी नसताना खूप अजितदादांवर त्यावेळेस टीका केली होती आणि अशांनी शंभर टक्के पहिली माफी मागावी आणि त्यानंतर जो काही निर्णय अजितदादा घेतील त्या संदर्भातला तर एकत्र आली पाहिजे, आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे.
रुपाली ठोंबरे पाटीलजी, तुम्ही राज प्रवक्ता आहेत पक्षाच्या. दोन्ही पवार एकत्र येताना अशा चर्चा घडतात आहेत, दोन्ही पवार एका कार्यक्रमामध्ये येतात आहेत. सूरज चव्हाण तुमचे मित्र अजून सहकारी म्हणतात आहेत की राज माफी मागावी. जर अशी माफी मागणाऱ्यांची लिस्ट काढायला लागले तर जवळपास एक दहा पंधरा जण येतील. सगळ्यांनीच माफी मागावी लागेल का? कारण की अजित पवारांवरती वेळोवेळी निवडणुकीच्या दरम्यान किंवा निवडणुकीच्या नंतर टीका टिप्पणी झाली.
नाही, मुळामध्ये ठीक आहे, सूरज भाऊ बाबांनी सांगितलं, त्यांच्या भावना सांगितल्या, पण राजकारणामध्ये ज्यांनी माननीय अजितदादांवर टीका केली त्या तेच अजितदादा स्वतःला कामानिशी सिद्ध झालेले आहेत, त्यामुळे त्या टीकाकारांना शून्य किंमत आहे. राहिला विषय दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याचा, तर अजितदादा म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आहे. अजितदादांनी जर जो काही निर्णय घेतील तो निर्णय सगळ्या मागायची याचाही सर्वस्वी अधिकार आपण अजितदादांनाच दिलेला बरा. आणि ज्यांनी टीका केली त्यांना त्यांची लायकी ऑलरेडी समजून आली आहे, म्हणून तर ही पुढे त्यांनी म्हणजे मोठ्या साहेबांनी जे काही बोललेलं आहे की बाबा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले पाहिजे, याचा याच्यातच अजितदादा.
रुपाली ठोंबरे पाटील, सूरज चव्हाण म्हणतात आहेत की काहींनी माफी मागावी, अजितदादांवर टीका केली आहे. तुम्ही देखील सातत्यानं माध्यमांमध्ये असता, तुम्ही देखील राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षावरती टीका केलेली आहे. मग अशातच जर त्यांच्या त्यांच्या लोकांनी जर माफी मागायचं ठरवलं तर तुमच्या पक्षातल्या पण लोकांनी माफी मागावी लागेल. ती माफी तुमच्याकडनं मागता येईल का आणि दोन्ही पवार एकत्र येतील का?
जर आम्ही पातळी सोडून टीका केली असेल आणि हे सिद्ध केलं तर आम्ही दहा वेळा माफी मागू.
पण बारामती लोकसभेच्या वेळी शिरूरच्या खासदारापासून तर महाराष्ट्रातल्या गल्लीबोळातल्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं खालच्या पातळ्या गाठल्या त्यांनीसुद्धा माफी नाही मागावी लागेल नुसतं. म्हणजे सूरज चव्हाण म्हणतात त्या पद्धतीने फक्त माफी मागून नाही, मी तर पुढचं सांगतोय, नाक घासून माफी मागावी अजितदादांची. आम्हाला वाटतं दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे का, तर कार्यकर्ता म्हणून आमची भावना आहे. आणि जसं आता रुपालीताई म्हणते आहे किंवा आम्ही सर्वांचं आमचं मत आहे की अजितदादा सांगतील ते धोरण आणि बांधतील तेच तोरण. दादांनी सर्वस्वी निर्णय घ्यावा, दादा जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. पण ज्यांनी पातळ्या सोडून, ज्यांची लायकी नसताना, ज्यांची अवकात नसताना अजितदादांसारख्या इतक्या मोठ्या महाराष्ट्राचा गाळा चालवणाऱ्या एका नेत्यांबद्दल अपशब्द वापरले, त्यांनी माफी मागितलीच पाहिजे. राहिला प्रश्न आमच्या बाजूचा, आम्ही कुठल्याही टीका टिपण्या करताना खालच्या पातळ्या गाठलेल्या नाहीत. जर तसं सिद्ध झालं, मी बोललो असेल किंवा आणखी काय, तर आम्ही बिनशर्त माफी मागायला तयार आहोत. आम्ही पायावर नाक घासून त्या ठिकाणी म्हणजे माफी मागायला तयार आहोत. पण आम्ही जर तशी टीका केल्या नसतील, पण आम्ही तुम्हाला दाखवतो की काय काय कोण कोण बोललं आहे. बारामती लोकसभेचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे, त्याची फाईल तयार आहे. मग आम्हाला फक्त ज्यावेळेस दोघाही पक्ष, जसं पवारसाहेब म्हणतात की दादा आणि सुप्रियाताई याबद्दल निर्णय घेतील, ज्यावेळेस तो निर्णयाची वेळ येईल त्यावेळेस आम्ही स्वतः मांडू साहेबांसमोर, पवार साहेबांसमोर की या लोकांबद्दल एकदा निर्णय घ्या. ज्यांची लायकी नव्हती ते पण दादांवर बोलले. त्याच्यामुळं फक्त माफी मागू नये, त्यांनी नाक घासून माफी मागावी, मग पुढचा निर्णय.
आमदार वैशाली नागवडे आहेत, अमोल मिटकरी म्हणतात की खरं तर नाक घासून माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तुमच्या पक्षामध्ये तीन प्रमुख नेते आहेत, अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. सातत्यानं सगळे सगळीजण म्हणतात आहेत की अजित पवार बांधतील ते तोरण आणि बोलतील ते धोरण, पण प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांचा विरोध असेल तर मग कसं जाणं कसं शक्य होणार? दोन्ही पवार एकत्र कसे होतील?
खरं सांगायचं तर राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कायमचा मित्र नसतो. हे आपण इतिहास जर बघितला तर राजकारणाचा इतिहास तसाच महाराष्ट्रात आहे आणि त्यामुळे दोन्ही पवारांनी जर ठरवलं एकत्र यायचं तर त्यात काही गैर नाही. आणि शेवटी दोन्ही पवारांकडे लोक पवार म्हणून बघतात आणि म्हणून त्या पक्षात काम करतात. माझ्यासारखी सर्वसामान्य कार्यकर्ता ही अजितदादाकडे बघून काम करत होती, पूर्वी एकत्र असताना मोठ्या साहेबांकडे आणि दादांकडे बघून काम करत होती. त्यामुळे कोणी कोणाची माफी मागावी, काय करावं हा पूर्णतः पवारसाहेब आणि अजितदादांचा निर्णय असेल आणि अजितदादा म्हणतील तो अंतिम निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
परंतु शरद पवारांनी एका मुलाखतीत म्हटलं वृत्तपत्राच्या की ह्यापुढचे सगळे निर्णय मी सुप्रियाताईंकडे देतोय, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी बसून एकत्र यायचं की नाही त्या संदर्भात निर्णय घ्यावा. पण सुप्रिया सुळे म्हणतात मी जयंत पाटलांना विचारल्याशिवाय पुढचं कोणतंही पाऊल उचलणार नाही. अशात मग तुम्ही सुप्रिया सुळेंबरोबर अधिक अधिकतम वेळ काम केलेलं आहे, तुम्हाला वाटतं का सुप्रिया सुळे दो, दोन्ही पवारांना एकत्र आणण्याचं काम करतील?
शेवटी पवारसाहेबांची मुलगी म्हणून ताई आणि साहेब एकत्रच काहीतरी निर्णय घेत असतील असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे जो काही निर्णय साहेब आणि ताई आणि दादा एकत्र बसून घेतील तो मान्य असेल.
खरं तर संध्या सोनावणे आहेत. संध्या सोनावणे, तुम्ही युवती प्रदेशाध्यक्ष आहात. खरं तर त्या गटातल्या युवती प्रदेशाध्यक्षांनी खूप खाल स्तरावरती खालच्या स्तरावरती जाऊन टीका टिप्पणी केली. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत रा माफी मागत नाही तोपर्यंत येणार नाही. दोन्ही पवार एकत्र म्हणजे येतील का आणि तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच यावेत. जसं आधी माझ्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादा हे आमचं अ, नेतृत्व आहे. दादांचा शब्द आणि दादांचा जो अ, निर्णय असेल तो आमच्यासाठी अंतिम असेल. पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही दादाच्या प्रत्येक निर्णयात याच्या आधीही सगळे सोबत होतो आणि नंतरही असू. आणि आपण सांगितलं की त्या पक्षातल्या युवती अध्यक्षांनी दादांवरती ज्या पद्धतीची टीका केली, तर मला असं वाटतं त्यांनी माफी मागितली तरी त्यांना अ, कुठेतरी यावेळेस येताना जरा जात दिला पाहिजे. कारण वारंवार ज्यांची पत पात्रता नसती अशा लोकांनी दादांवरती बोलणं मला असं वाटतं कुठेतरी सूर्यावर थुंकल्यासारखं होत आहे. त्यामुळे त्यांनी माफी मागायची न मागायची हा त्यांचा जरी प्रश्न असेल तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वावर जेव्हा जेव्हा कोणी बोललेलं आहे आम्ही ते कदापि सहन करून घेणार नाहीत.
आमदार अमोल मिटकरींकडे जाणार आहोत. अमोल मिटकरीजी, तुम्ही म्हटलात नाक नाक घासून माफी मागितली पाहिजे. उत्तमराव जानकर ज्यांनी सातत्यानं विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांवरती टोकाची टीका केली, त्यांना वेगवेगळ्या प्राण्यांची उपमा दिली, तेच उत्तमराव जानकरांची भाषा आता बदलली आहे. ते म्हणतात की अजित पवार काम करणारे नेते आहेत, त्यांनी आमचं काम केलंय, आणि तुम्ही एकीकडे म्हणतात की त्यांनी मा माफी मागावी.
त्यांच्यापासून माफी मागायची सुरुवात झाली पाहिजे. उत्तमराव जानकरांपासून सुरुवात आणि शिरूरमध्ये एंड. मधामधात कोणी कोणी आमच्याकडे यादी आहे ना, काय काय खालच्या पातळ्या गाठल्यात तुम्ही, कसे कसे बोललेत, आव्हाड साहेब काय बोललेत, जानकर काय बोललेत, आणि इतक्या नीच पातळीवर गेलेत की यांच्या बुद्धीची कीव येते. अशी घाण परत जर घ्यायची असेल पक्षामध्ये तर याबद्दल थोडंसं दोन्ही पक्षातल्या नेत्यांनी त्यावर विचार करावा. सुरुवात माळशिरसपासून झाली पाहिजे, एंड शिरूरवर झाला पाहिजे.
सुरुवात माळशिरसला झाली पाहिजे असं म्हणतात. सूरज चव्हाण आहेत आपल्याबरोबर. सूरज चव्हाणजी, तुमचे मित्र सहकारी म्हणतात की माळशिरसपासून सुरुवात झाली पाहिजे, एंड झाला पाहिजे, तो शिरूरपर्यंत झाला पाहिजे, सगळ्यांनी माफी मागितली पाहिजे. मग अशी माफीची जर यादी काढली तर त्यांच्या पक्षामध्ये अनेक नेते मंडळी आहेत, दहा पंधरा, अशातच मग दोन्ही पवार एकत्र येतील का? तुम्ही जर अशी म्हणजे आडमुठेपणा भूमिका म्हणजे तुम्ही एखादा अट ठेवत असाल तर?
हे आमचं म्हणणं काय, राजकीय टीका असेल तर आम्ही सहन करू. राजकीय टीका कुणी आमच्यावरती केली असेल त्याला आम्ही एवढं लक्षपूर्वक नाही बनणार. व्यक्तिगत ज्या टीका झालेल्या आहेत त्या लोकांनी तर नक्की निश्चित माफी मागितली पाहिजे, कारण त्यांची पात्रता गुणवत्ता काय हे त्यांनी, जी लोक अजितदादाच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते तीच लोक आज अजितदादाच्या नेतृत्वात काम करण्यासाठी इच्छुक आहेत. इथंच अजितदादाचा विजय झालेला आहे हे मी मान्य करेन, परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्या चुकीला माफी नाही. ज्या लोकांनी व्यक्तिगत अजितदादावर टीका केल्या त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.
खरं तर एकीकडे या सर्वच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही पवार एकत्र आले पाहिजे, जेणेकरून दोन्ही पवार एकत्र आले तर बेज बेरजेचंही राजकारण आहे यशवंतरावांच्या पावलावरती पाऊल ठेवून, परंतु दोन्ही पवार एकत्र येणार यावरतून मात्र मा, मा- महाविकास आघाडीमध्ये मात्र दुमत आहे. अ, रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडे पुन्हा जाणार आहोत. संजय राऊत जे महाविकास आघाडीचे प्रवक्ते आहेत, खासदार आहेत, ते सातत्यानं दोन्ही पवार एकत्र येणार त्यावरती टीका करतात. ते म्हणतात आहेत की दो-, कारखान्याच्या निमित्ताने दोन्ही पवार एकाच मंचावरती येतात, त्यांचं फ-, फडणवीसांबरोबर सूत जुळलंय, हे ट्राय, ट्राय पार्टी असं ते म्हणतात.
अ, संजय राऊत यांचं मी कालच ऐकलं की अ, दोन्ही शिवसेना आहे, म्हणजे सॉरी मनसे आणि शिवसेना त्या उद्धव बाळासाहेबांची एकत्र येण्यासाठी त्यांनी सांगितलं की ते पहिला अ, राज ठाकरेंनी हात पुढं करावा, आता आम्ही त्याला साथ देऊ, असं काहीतरी ते बोलले.
टाळी देऊ.
हा, टाळी देऊ असं ते म्हणाले. संजय राऊतांनी स्वतःच्या पक्षाबद्दल बोलावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलू नये. आणि तसंही अ, त्यांचा आता सकाळचा भोंगा ऐकून सगळे वैतागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काही जरी बोलले आणि काही जरी सल्ला दिला तर मला माहिती आहे की आम्ही तर मा-, माननीय अजितदादा तर त्यांच्याकडे लक्ष देतच नाही आणि आता मोठेही साहेब लक्ष देणं सोडून दिलेलं आहे, जरी ते महाविका आघाडीमध्ये असतील. आता ती आघाडी टिकते की नाही या येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल. त्यामुळे संजय राऊत यांनी मनसे आणि त्यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोललेलं अधिक चांगलं दिसेल. दुसऱ्याच्या बाबतीत न बोललेलंच त्यांना ते आता, अ, अ, म्हणजे त्यांच्या प-, पद सांभाळून राहील, नाही तर अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर मिळेल. पण ठीक आहे की आम्ही एकत्र येणार आहोत हे त्यांना माहिती आहे, म्हणून बहुतेक त्यांना तो त्रास होत असेल.
एक शेवटचाच प्रश्न अमोल मिटकरीजी तुमच्याकडनं संपवतो. अ, सल्ला काय द्याल, अ, अ, संजय राऊतांना? संजय राऊत म-, सातत्याने दोन्ही पवार एकत्र येतात आहेत, त्यावरती ते टीका करतात आहेत, कारण की शरद पवार त्यांच्यासोबत असताना ते एकाच मंचावरती अजित पवारांबरोबर येतात.
त्यांनी आमच्या घरात नाक खुपसू नये हा माझा त्यांना सल्ला आहे. तुमचं किती फाटलंय ते अगोदर बघा, मग दुसऱ्याचं शिवायचा प्रयत्न करा. आमच्या घरात त्यांनी नाक खुपसू नये.
अ, धन्यवाद. अ, तुम.